पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
आपल्या अकॅडमीमध्ये ज्यावेळी त्यांच्या गावावरनं हे इकडे यायला लागले, त्यांच्या गावातला एक पोरगा इथं आपल्या इथं होता, तो झाला पोलीस.
झोकून आशा चालत राहा तू, गाडून टाक भीती.
त्याचं नाव काय? सत्यवान, राईट. सत्यवानचं सिलेक्शन झालं आणि सत्यवानच्याच रूमवर हे राहायचं. यांचा जॉब हा रात्रीच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत असायचा कम्प्युटरवर बसून. म्हणजे एका बँकेसाठी हे काम करायचं, डेटाबेस तयार करायचा, तो त्यांना पुरवायचा. हे रात्रीचं काम असायचं जवळजवळ 2-3 वाजेपर्यंत रात्रीच्या. दिवसभर तर बिझीच आहे माणूस, पण रात्रीचा सुद्धा बिझी आहे.
होर पुढं तू सोडली राश, तुझा तुला तू देण्याची लास, तुफान पेटू देऊ.
आणि या शेड्यूलमधनं वेळ काढून हे लेक्चरला बसत होतं, अभ्यास करत होतं. आणि आजचं आउटपुट ह्या ज्या क्षणाची त्यांनी वाट बघितली असेल, त्या रात्रीच्या 2:30-2:30, 3-3 वाजस्तवर डोळं फोडलं, याची जी वाट बघितली असेल की एक दिवस उजडेल, आणि तो दिवस असेल की त्या दिवशी मला मिळालेलं यश.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहा तू, गाडून टाक भीती.
आणि त्या दिवसासाठी ह्यांनी घासली बरं का. की इम्पॉर्टंट काय आहे की नेव्हर गिव्ह अप, ते नुसतं म्हणण्यात काहीही मिनिंग नाही.
हे पायी फुफाटा.